नमस्कार सर्वांना, मी कविता, स्वागत आहे तुमचं My Life या चॅनलवर. तर कसे आहात सर्वजण? आणि आज आम्ही बाहेर गेलो होतो आणि काय काय खरेदी केली तर व्हिडिओ पूर्ण बघा. तसं तर थंबनेल बघून लक्षात येईल की काय खरेदी केली, तरी पण व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास थोडं लाईक करत जा आणि शेअर पण करत जा, कमेंट करा छान छान की आज जी खरेदी केली ती कशी वाटली. तर इथं गेलो होतो आम्ही सोन्याच्या दुकानामध्ये आणि आम्हाला घ्यायचे होते कानातले, मला आणि माझी भाची पण आली होती, तिला पण घ्यायचे होते. तर दोघी मिळून आम्ही सोन्याच्या दुकानामध्ये गेलो होतो आणि मला घ्यायचे होते सुई धागा कानातले आणि तिला घ्यायचे होते झुमके. तर इथं झुमक्याची डिझाईन बघत होते मी की कोणती छान वाटायली. तसं तर खूप छान डिझाईन होत्या वेगवेगळ्या, पण आपण जितक्या जास्त डिझाईन बघतो तितकं आपल्याला लक्षात येत नाही की कोणती डिझाईन छान वाटायली. तसंच आम्हाला झालं होतं इथं की कोणते कानातले छान वाटायले एवढं लक्षातच येत नव्हतं. आणि मी माझी खरेदी अगोदरच केली होती, माझ्या लक्षात नव्हतं आलं त्यावेळेस की व्हिडिओ काढावा म्हणून. मग नंतर तिचे झुमके घेते वेळेस मी व्हिडिओ काढत होते. आणि इथं छान असे चोकर पण होते, लॉंग गंटन, शॉर्ट गंटन, खूप छान छान डिझाईन होत्या. आणि इथं तिनं दोन्ही पण कानात वेगवेगळे कानातले घालून बघितले होते की कोणते छान वाटायलेत म्हणून. तसे तर दोन्ही पण छान वाटत होते, पण मग नंतर घेतले तिने पलीकडच्या साईडचे जे कानात घातलेले आहेत ते. आणि मी जे सुई धागा कानातले केले होते तर ते होते 2 ग्रॅमच्या थोडेसे वर आणि अंगठी पण केली होती तर ती पण 2 ग्रॅमच्या वरच होती. तसं दोन्ही मिळून 4.5 ग्रॅमच्या जवळजवळ झालं होतं, म्हणजे 4.5 ग्रॅमच. तर इथं बिल ते करून झालं होतं आमचं आणि आम्हाला जायचं होतं घरी. आणि इथं अश्विनी खूप खुश झाली होती, कारण तिला पण खूप दिवस झालं झुमके घ्यायचे होते, तर तिनं पण घेतले होते. त्यामुळं अश्विनीनं केले ते झुमके बघा कानातले.
हे लावा लागेल.
आवाज येईन का गं माझा मोठा? आणि मी केले ते कानातले छोटे छोटे
आणि मला ही व्हिडिओ द्याय ना बरं.
<laughs> सुई धागा कानातले.
आणि आमचे दाजी बघा नुसते खाण्यावर येते. शौर्य दिन व्हायला दोन चार कुरकुरे.
आणि ही एक अंगठी केली आणि अश्विनीचे कानातले. किती ग्रॅमचे आहेत अश्विनी?
7.25 ग्रॅम.
7.25 ग्रॅमचे कानातले.
बघा किती सुंदर अशी डिझाईन झालेली आहे, मस्त रेडी.
हो,
स्पेशल बनवून घेतली बरं का.
स्पेशल बनवून घेतली.
I like. आणि आमचा श्लोक ना फार परेशान करत होता आज.
हे श्लोक
तिकडे बघ, हाय कर सर्वांना, हाय कर, लव you म्हण, फ्लंकीच दे.
हाय कर, हाय कर, हाय.
बघ कसा बघतोय मार्गा म्हशीसारखा.
कानातले माझे छान वाटायलेत बाई, छोटे छोटे. <laughs> तुझ्या झुंबर पुढे एवढे एवढे दिसायले.
बाई पण तुला हाय ना किती आहे, किती हाऊस झाली तुझी आयुष्यात पहिल्यांदा. माझ्या आहोंनी मला संक्रांतीला गिफ्ट केले बरं काही. हो, मला म्हणले तुला काय आवडेल ते घे सोन्याच्या दुकानामध्ये सोडून.
आणि तिथं सोडून गेले पुन्हा,
बिल द्यायला आलेच नाही बघा.
बिल द्यायला आलेच नाही एवढे मोठे झुमके बघून.
मग काही युट्यूबच्या पेमेंटवर झालं एवढं.
यूट्यूबच्या पेमेंटवर.
चला, अजून लय दागिने घ्यायचे, लवकर सबस्क्राईब करा चॅनल.
सबस्क्राईब, सबस्क्राईब, सबस्क्राईब करा म्हण श्लोक म्हण.
लव you म्हण श्लोक. श्लोक, लव यू.